मंडळी, साऊथचे पिक्चर म्हटलं की सगळ्यात पहिल्यांदा आठवतं ते त्यातले फाईट सीन्स, हिरोची एंट्री, गाणी, त्यातले फुल टू रांगडे किंवा कोणत्याही प्रकारातले डान्स स्टेप्स. पण या सगळ्यात साऊथच्या सिनेमांमध्ये एक पात्र कॉमन असतं, ते म्हणजे एक वेंधळा माणूस जो या सगळ्या आदळआपटीत प्रेक्षकांना हसवत असतो. एकीकडे साऊथच्या फिल्म्स हिंदीमध्ये डब होऊन येताना तिकडचे हिरो आता संपूर्ण भारतात प्रसिद्ध झालेत. मात्र या सगळ्यात तिथले कॉमेडी स्टार सुद्धा खूप प्रसिद्ध झालेत हे आपल्याला मान्यच करावं लागेल. आणि त्यातलाच एक हिरो इतकंच मोठं नाव म्हणजे पूर्ण भारतभर प्रसिद्ध असलेला कॉमेडियन म्हणजे brahmanandam. brahmanandam हे आता अनेकांना माहीत झाले. आपल्या अनोख्या स्टाईलमध्ये कॉमेडी करून लोकांना दक्षिण भारतीय भाषांसह हिंदीतही हसवत ठेवणाऱ्या brahmanandam यांनी हिंदीतल्या जॉनी लिव्हर सारखंच काम केलंय. कसलाही रोल असो नाहीतर कमी असलेला सीन, तेवढ्यात सुद्धा ते अशी काही ऍक्टिंग करतात की त्यांच्या एक्सप्रेशन्सने तेलुगू समजणारा वा न समजणारा सुद्धा हसतच राहतो. आज त्याच brahmanandam यांच्या प्रवासाबद्दल आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, आंध्र प्रदेशातील साटेनापल्ली जिल्ह्यातील मुपल्ला गावात एक फेब्रुवारी एकोणीसशे छप्पन्न रोजी brahmanandam यांचा जन्म झाला. त्यांच्या घरची आर्थिक परिस्थिती हलाखीची होती, त्यामुळे संपूर्ण कुटुंबात brahmanandamच एकमेव एम ए पर्यंत शिकलेले सदस्य होते. त्यांनी पदव्युत्तर शिक्षण घेतल्यानंतर अतिल्ली कॉलेजमध्ये प्राध्यापकाची नोकरी स्वीकारली. कॉलेजमध्ये ते नेहमी विद्यार्थ्यांना मिमिक्री करून हसवायचे. एके दिवशी इंटर कॉलेज ड्रामा कॉम्पिटिशनमध्ये त्यांना सहाय्यक अभिनेत्याचा पुरस्कार मिळाला. त्यानंतर नाटकात त्यांची रुची वाढत गेली. याच दरम्यान तेलुगू सिनेसृष्टीतील प्रसिद्ध दिग्दर्शक जंधयाला यांनी brahmanandam यांना मोद्दबाई नावाच्या नाटकात अभिनय करताना पाहिलं. नाटकातील त्यांच्या अभिनयाने इम्प्रेस होऊन दिग्दर्शक जंधयाला यांनी त्यांना आपल्या चंताबाबाई या सिनेमात एक छोटी भूमिका ऑफर केली. अशा प्रकारे brahmanandam यांच्या फिल्मी करिअरची सुरुवात झाली. brahmanandam एका सिनेमासाठी एक कोटी रुपयांचं मानधन घेतात. स्वतःची लोकप्रियता बघून त्यांनी त्यांच्या मानधनात वाढ केली आहे. दोन हजार पाच मध्ये त्यांनी आपल्या मानधनात वाढ केली होती. जसं भाजीमध्ये मीठ गरजेचं असतं तसंच साऊथ फिल्म इंडस्ट्रीत brahmanandam प्रत्येक दुसऱ्या सिनेमात दिसतात. प्रत्येक अभिनेता आणि दिग्दर्शक त्यांच्यासोबत काम करण्यास उत्सुक असतो. त्यांनी आपल्या करिअरमध्ये जवळपास एक हजार पेक्षा अधिक सिनेमात काम केलं आहे. आहा, ना पेल्लंता, अपुला अप्पा राव, किंग, रेड्डी, रच्चा, आर्या टू आणि बपालू हे त्यांच्या काही हिट सिनेमांची नावं आहेत. याच्यातच त्यांचा इंद्र the tiger cinema अनेकांना आठवत असेल. त्यात त्यांनी साकारलेला पुजारी हा इतका हसवतो की लोक पुन्हा पुन्हा तो सीन पाहतात. यासोबतच बोम्मरिल्लू मधील लोन ऑफिसर असेल या कॅरेक्टर्सनी तेलुगूसह हिंदी प्रेक्षकांनाही हसायला लावलं. त्यांच्या कॅरेक्टर्सची लिस्ट मोठी आहे. कोणताही रोल असो, मग तो पोलीस अधिकारी असो, कॅफेचा मॅनेजर असो, एजंट असो, पुजारी असो, घर मालक असो, नाहीतर ऐतिहासिक कॅरेक्टर असो, या सगळ्यात त्यांनी जसा रोल असेल तसं कॅरेक्टर साकारून हे कॅरेक्टर विनोदी असतं तर असंच असलं असतं इतक्या टॉप लेवलला नेऊन ऍक्टिंग केली आहे.
त्यांच्या सिनेसृष्टीतील योगदानासाठी त्यांना दोन हजार नऊ मध्ये पद्मश्री पुरस्कारानं देखील सन्मानित करण्यात आलंय. दोन हजार सात मध्ये त्यांच्या नावाची नोंद Guinness book of world records मध्ये करण्यात आली आहे. एकाच भाषेतील सातशे चित्रपटांमध्ये काम केल्याबद्दल त्यांच्या नावाची नोंद झाली आहे. यातच त्यांनी एकूण एक हजार पन्नास फिल्म्स मध्ये काम केलं आहे. brahmanandam यांनी सांगितलं होतं की एकदा त्यांच्या मित्राने त्यांचं नाव brahmanandam हे कसं पडलं याविषयी त्यांना विचारणा केली. माझ्या वडिलांनी सुद्धा या नावाचा अर्थ मला सांगितला नव्हता. मग मी माझ्या नावाचा अर्थ शोधून काढला तेव्हा मला समजलं की माझ्या नावाचा अर्थ the happiness of the universe म्हणजेच ब्रह्मांडाचा आनंद असा होतो. मीडिया रिपोर्ट्सनुसार brahmanandam आज सुमारे साडेतीनशे कोटींच्या संपत्तीचे मालक आहेत. त्यांच्याकडे Audi R eight, Audi Q seven, Mercedes Benz black आणि इनोवा अशा लक्झरी कार्स आहेत. याशिवाय कोट्यवधी रुपयांची शेती सुद्धा त्यांच्याकडे आहे. याशिवाय brahmanandam यांच्याजवळ हैदराबादच्या जुबली हिल्स या पॉश परिसरात एक अलिशान बंगला आहे. साऊथ चित्रपटातील सर्वात लोकप्रिय चेहरा कोणाचा असेल तर तो आहे कॉमेडियन brahmanandam यांचा. आंध्राच्या साटेनापल्ली जिल्ह्यातील मुपल्ला गावात जन्मलेले brahmanandam साऊथच्या प्रत्येक दुसऱ्या सिनेमात दिसतातच दिसतात. सुपरस्टार पेक्षाही ते जास्त फीस घेतात. साऊथचा एकही जुना नवा हिरो नसेल ज्याच्यासोबत त्यांनी काम केलं नसेल. लोक brahmanandam आले की आधीच हसतात, कारण त्यांचा सीन हा आता हसवणारच आहे असं लोक गृहीत धरतात. आज कोट्यवधी रुपयांच्या संपत्तीचे मालक असलेल्या brahmanandam यांचं बालपण मात्र अतिशय गरिबीत गेलं. अगदी दोन वेळच्या भाकरीसाठी त्यांच्या कुटुंबाला मोठा संघर्ष करावा लागायचा. brahmanandam आज सुमारे साडेतीनशे कोटी रुपयांच्या संपत्तीचे मालक आहेत. भलेही कॉमेडियन अशी त्यांची ओळख आहे, पण त्यांची फी सुपरस्टार पेक्षा कमी नाही. अनेक सुपरस्टार्स पेक्षा ते अधिक मानधन घेतात. brahmanandam एका सिनेमासाठी एक कोटी रुपये मानधन घेतात. brahmanandam यांच्या सिनेमांबद्दल लोकांना बरंच काही ठाऊक आहे, मात्र त्यांच्या कुटुंबाविषयी लोकांना फारसं काही ठाऊक नाही. brahmanandam यांच्या पत्नीचं नाव लक्ष्मी कनेंगती आहे. या दाम्पत्याला दोन मुलं आहेत. थोरल्या मुलाचं नाव राजा गौतम तर धाकट्याचं नाव सिद्धार्थ आहे. राजा गौतमने दोन हजार चार मध्ये पल्ला किलो पेल्ली कुटुरू या सिनेमातून रुपेरी पडद्यावर पदार्पण केलं होतं. देवानं मला लोकांना हसवण्यासाठीच पृथ्वीवर पाठवलंय असं brahmanandam मानतात. प्रत्येक कलाकार मेहनत घेतो यात काहीही शंका नाही, पण काही दिवसानंतर त्याच त्या कलाकारांना पडद्यावर बघून लोक थकतात. मात्र माझ्या मते लोक अद्यापही मला बघून थकलेले नाहीत. देवानं मला लोकांना हसवण्यासाठीच या जगात पाठवलं आहे असं मला वाटतं, असं brahmanandam एका मुलाखतीत म्हणाले होते. प्रत्येक सिनेमातील त्यांच्या कॉमेडी पात्रांची नावं सुद्धा तशीच कॉमेडी होती. मात्र आता अनेक जण brahmanandam सिनेमात का नाही येत आहेत असं विचारतायत, तर त्याचं कारण असं आहे की म्हणजे brahmanandam यांची हार्ट सर्जरी झाल्यानं त्यांना डॉक्टरांनी आराम करायला सांगितलंय. त्यामुळे सध्या ते कोणतीही फिल्म्स करत नाहीत. जसं साऊथच्या हिरो हिरोईन्सचे चाहते असतात तसेच brahmanandam यांचे सुद्धा लाखोने फॅन्स आहेत.
म्हणजे कॉमेडी प्रकारात सुद्धा गिनीज बुकमध्ये रेकॉर्ड बनवणारे brahmanandam यांच्या सिनेमांचे चाहते आता सर्व भाषिक लोक आहेत. भारतीय चित्रपटसृष्टी ही राज्यानुसार जरी काही प्रमाणात विभागली गेली असली तरी मराठी, दक्षिण भारतीय, बॉलिवूड व इतर भाषिक सिनेमे यातले अनेक कॅरेक्टर्स हे भारतभर गाजले आहेत. brahmanandam हेही याला अपवाद कसे असतील? त्यामुळे नेहमी प्रादेशिक व बॉलिवूड सिनेमांची तुलना होताना विनोदाची व तो विनोद करणारे कॅरेक्टर्स मात्र बाउंड्रीच्या पलीकडे कॉमेडीचा सिक्स मारून लोकांना भाषा समजत असली नसली तरी हसवत राहतात. हेच brahmanandam यांचं यश म्हणावं लागेल. मंडळी, तुम्हाला brahmanandam यांचे कोणते डायलॉग्स व सिनेमे आठवतात? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आपल्या vishaych bhari F बी या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.